नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा नऊ सात सहा पाच एक सात सहा पाच एक चार, नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, नऊ सात सहा तीन तीन शून्य शून्य सहा एक एक.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. Nitin Sawant जे ठाकरे गटाचे नेते, भावी उमेदवार आहेत, ते आता पूर्णपणे पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी कामाला लागले दिसून येत आहेत. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे सुद्धा आता बारा तारखेला कर्जत खोपोली दौऱ्यावर येणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. अंबादास दानवे हे खोपोलीमध्ये ठाकरे गटाचं एक कार्यालय होते. या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी तसेच विविध शाखांना उद्घाटन करण्यासाठी जे आहे ते कर्जत खालापूर मतदारसंघात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे अंबादास दानवे एक प्रकारे कर्जत खालापूरमध्ये येऊन अनेक पक्षप्रवेश असतील, वेगवेगळ्या लोकांना गाठीभेटी करून त्यामुळे कर्जत मतदारसंघात विरोधी पक्षनेते येणार हे मात्र निश्चित झाले दिसून येत आहे. त्यामुळे Nitin Sawant सुद्धा आता त्यांच्यावर जरी आरोप झाले असले तरी ते पुन्हा एकदा कामात जोशामध्ये लागले दिसून येत आहे. कितीही कुणी आरोप करू द्या, मी त्यांच्या का काम करणार ही अशी भूमिका Nitin Sawant करताना दिसून येते. त्यामुळे Nitin Sawant जे आहेत ते पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी कामाला लागले दिसून येत आहे. त्यामुळे गाव अभियान दौऱ्यामध्ये सुद्धा त्यांनी संपूर्ण जे आहे गावा पालथी घातल्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कारण सर्वाधिक सुरुवात जी कुणी केली असेल ती Nitin Sawant यांनी केली. त्यामुळे Nitin Sawant संपूर्ण जे आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती विभागानुसार त्यांनी गावं पूर्ण केलेली आहेत. त्यानुसार जर आपण बघितलं तर फक्त आता शहर जे सिटी राहिलेलं माथेरान असेल, कर्जत असेल, खोपोली असेल, खालापूर ह्या ज्या प्रमुख सिटी आहेत त्यासुद्धा आता या द दौऱ्यानंतर ते ते सुद्धा पूर्ण करणार. त्यामुळे गाव अभियान दौऱ्यामध्ये Nitin Sawant यांनी आपली मोर्चे बांधणी आहे ती सुरुवातीपासून मजबूत करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे ले लोकांचा नेमकी कल कसा आहे हे दृष्टीने जाणून घेण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जात आहे. त्यामुळे शिवसेना जी राहिलेली आहे ती मजबूत करण्याचा प्रयत्न करताना दिसून येते. कितीही कुणी काही म्हटलं असं Nitin Sawant यांनी पक्ष प्रभावीपणे अंमलबजावणी करून पक्षाला व जे आहे मोर्चे बांधणी करण्याचं काम केलं आहे. शिवसेनेत नेहमीच गटबाजी होते. आता सुद्धा सुदाम पवार यांनी जे आरोप केले ठाकरे गटावर, पवार यांच्यावर, बाबू घारे आणि Nitin Sawant यांच्यावर केले असले तर Nitin Sawant पुढे काम करताना दिसून येते. त्यामुळे ठाकरे गटाला ही शापच कर्जत मतदारसंघात हमेशा लागला दिसून येते. जेव्हा जेव्हा आमदारकीचा निवडणूक येते आणि जेव्हा जेव्हा जिंकून यायची स्थिती आहे त्यावेळेला शिवसेनेकडून वार होतात. आतापर्यंतचा इतिहास आपण बघितला, गेल्या वेळेला सुद्धा म्हणजे थोरवे जिंकून यायचे त्यावेळेला अनेक नेत्यांनी बहिष्कार घातला, अनेक लोक बाहेर पडले, मग हनुमंत पिंगळे पुन्हा तिकडे गेले. हे सगळं असं जेव्हा जेव्हा निवडणूक येतात त्यावेळेला सगळे वार शिवसेने होतात. हे आता आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे. त्यामुळे नितीन सावंत हे आता पक्षाला उभारणी देण्यासाठी काम करतात. उत्तम कोळंबे आहेत, बाबू घारे आहेत, संपत हडप आहेत, असे सगळे दिग्गज नेते सध्या शिवसेनेमध्ये कामाला लागल्यात दिसून येत आहे. कारण नितीन सावंत यांचा प्रभावी चेहरा म्हटला तर काय वावगं ठरणार नाही. दोघांपेक्षा तिसरा बरा अशी म्हणण्याची स्थितीसुद्धा कर्जत मतदारसंघात काही लोक बोलत असतात. त्यामुळे लोकां लोक जे बोलले ते मी तुम्हाला सांगितलं, नाही तर मी म्हणाल की विकास मिरगणे बोलतो दोघांपैकी तिसरा, असं काय लोक बोलतात दोघांपैकी नितीन सावंत बरा, असे लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या लोकांमधून जाणून दिसत आहेत. त्यामुळे नितीन सावंत आता कामाला लागले दिसून येते. पक्ष बांधणी कशा पद्धतीने करून आगामी काळामध्ये केवळ दोन महिने जे आहे ते निवडणुकीत लागले दिसून येत आहेत. त्यामुळे नितीन सावंत आता विरोधी पक्ष दानवे आणून पुन्हा एकदा मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहेत. धन्यवाद.